आम्ही ह्या लोकसभेच्या मतदानावर बहिष्कार टाकलेला आहे. हा जो निर्णय आहे हा संपूर्ण गावाने एकमताने मागच्या पंधरा दिवसापूर्वी घेतलेला आहे आणि हा सर्वात आमचा दुष्काळी पट्टा आहे. व ग्रामसेवक, सर्व विस्तार अधिकारी सर्वांना एवढ्या निवेदनं दिली, सरपंच गेले, मात्र आमचं दोनचं तीन टँकर झालं नाही.
मालेगावमधल्या मेहुणे गावातल्या मतदान केंद्रावर आज दुपारपर्यंत असा शुकशुकाट होता. एकीकडे राज्यात लोकसभेच्या पाचव्या टप्प्यात उत्स्फूर्त मतदान होत असताना नाशिकमधलं मेहुणे गाव अपवाद ठरलं. याचं कारण गेल्या अनेक वर्षात या गावाकडे झालेलं दुर्लक्ष.
हा जो निर्णय आहे हा संपूर्ण गावाने एकमताने मागच्या पंधरा दिवसापूर्वी घेतलेला आहे. आमच्या काही मागण्या होत्या आणि त्या मागण्या घेऊन आम्ही तहसीलदारांकडं, वरिष्ठ अधिकाऱ्यांकडं वेळोवेळी दोन तीन वेळेस गेलो, मात्र एकही अधिकारी आमची समजूत काढण्यासाठी इथं आजपर्यंत आलेला नाही. शेवटी आम्हाला अंतिम आणि टोकाचं पाऊल म्हणून आम्ही ह्या लोकसभेच्या मतदानावर बहिष्कार टाकलेला आहे. हा निर्णय आमच्या संपूर्ण गावाचा आहे.
मेहुणे गावात एकूण दोन हजार सातशे सत्तावन्न मतदार आहेत. हे गाव दिंडोरी लोकसभा मतदारसंघात येतं. पण ग्रामस्थांनी मूलभूत सुविधांकडे होत असलेल्या दुर्लक्षामुळे यंदा मतदानच न करण्याची भूमिका घेतली आणि त्यामुळेच गावातल्या तीनही मतदान केंद्रावर एकही मतदार फिरकला नाही.
निर्णय करणे एवढा मोठा निर्णय घेण्यामागे एकच कारण आहे की गेल्या पन्नास साठ वर्षापासून झाडी धरणाचा जो एक्सप्रेस वे कालव्याचं काम चालू आहे आणि हा सर्वात आमचा दुष्काळी पट्टा आहे. मेहुणं, घोडेगाव, ज्वार्डी यासारखे अतिशय जिल्ह्यातून मी तर म्हणतो हे अतिशय दुष्काळी गावं. आमच्या गावात प्रचंड संख्या जनावरांची, वीस ते पंचवीस हजार जनावरं, पिण्यासाठी फक्त दोन टँकर. आम्ही पंचायत समितीला महिन्यापासून इतकी घासाघीस केली, बी डी ओंना सांगितलं, ग्रामसेवक, सर्व विस्तार अधिकारी सर्वांना एवढ्या निवेदनं दिली, सरपंच गेले, मात्र आमचं दोनचं तीन टँकर झालं नाही.
आता गावकऱ्यांच्या या भूमिकेमुळे अधिकारी वर्ग त्यांची समजूत घालण्यासाठी गावात पोहोचला, पण त्याचाही काही उपयोग झाला नाही. त्यामुळे राज्यातल्या ज्या भागात मतदान होतंय तिथे मतदारांच्या रांगा लागलेल्या दिसल्या, पण मालेगावमधल्या मेहुणेमध्ये मात्र मतदान केंद्रावर मतदार कधी येतात याची वाट बघावी लागली. Babbu Shaikh, news eighteen Lokmat, Malegaon, Nashik.